स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची गावातल्या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवली जाणारी शिक्षण पद्धती ढिसाळ झाली असून सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी अचानकपणे जिल्हा परिषद शाळेला भेट दिली आणि विद्यार्थ्यांना शिकवली जाणारी शिक्षण पद्धती पाहून त्यांना चांगलंच धारेवर धरलं आणि विस्तार अधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. कोरोची जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक चांगल्या पद्धतीचं शिक्षण देत नसून याविषयी अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या होत्या. ग्रामपंचायत 50 ते 60 लाख रुपये खर्च करून जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत आणि या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून ग्रामपंचायत सातत्यानं प्रयत्न करत असते. या ठिकाणी सर्व सुविधा पुरवूनही शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांना चांगलं घडवत नसल्यानं सरपंच डॉक्टर संतोष भोरे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांनी आज शनिवारी सकाळी 9 वाजता एकत्र येऊन अचानकपणे शाळेची पाहणी केली. यात विद्यार्थ्यांना इंग्रजी, मराठी, गणित विषयाचे प्रश्न विचारले असता विद्यार्थ्यांचा अभ्यास कच्चा असल्याचं निदर्शनाला आलं. सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची माजी पोलीस पाटील स्वर्गीय दादा पाटील सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. हातकणंगले तालुका विस्तार अधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांना ग्रामपंचायतीनं पत्र देऊन सुद्धा ते उपस्थित न राहिल्यामुळं त्यांचा प्रथम जाहीर निषेध करण्यात आला आणि शिक्षकांना चांगलंच धारेवर धरण्यात आलं. यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी सांगितलं, जिल्हा परिषद शाळेची शिक्षण पद्धती संपूर्णपणे ढिसाळ झाली असून ग्रामपंचायतीनं सर्व लक्ष घालून या शाळेवरती 50 ते 60 लाख रुपये खर्च केलेत आणि शाळा डिजिटल बनवली आहे. प्रत्येक महिन्याच्या शनिवारी ग्रामपंचायतीनं स्पर्धा परीक्षा आयोजित केली आहे. गावातला विद्यार्थी शिकून मोठा झाला पाहिजे यासाठी ग्रामपंचायत शिक्षणावरती मोठा खर्च करत आहे, पण शिक्षक वर्ग त्यांना साथ देत नसल्यामुळं विद्यार्थी अज्ञानीच राहत आहेत. इथून पुढं ग्रामपंचायत प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शाळा तपासणी करेल आणि विद्यार्थ्यांचे गुण कौशल्य किती प्रमाणात ते आत्मसात करतायत हे पाहिलं जाईल आणि यामध्ये जर कोणी शिक्षक विद्यार्थी घडवण्यात असमर्थ असतील तर त्यांनी आपली बदली करून घ्यावी. कोरोची गावातली ढिसाळ शिक्षण पद्धती बदलली पाहिजे आणि इथून पुढं 9 ते 5 शिक्षणाचं वेळापत्रक राहील. सर्व शिक्षकांनी वेळेवर उपस्थित राहावं, अन्यथा त्यांचं निलंबन केलं जाईल असंही आवाहन करण्यात आलं. त्याचबरोबर कोरोची इथल्या कन्या आणि कुमार विद्या मंदिर गावभाग शाळेतले शिक्षक हे अध्यापनाच्या बाबतीत कमी दर्जाचे असून शाळेतल्या मुलांना चांगलं शिक्षण देत नाहीत. वेळोवेळी ग्रामपंचायतीनं आणि नागरिकांनी तक्रार करूनही त्यांच्यामध्ये सुधारणा होत नाही. गावातल्या शाळेमध्ये पालक व्यवस्थापन कमिटीनं ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी तक्रार केली आहे. ग्रामपंचायतीनं सर्व शिक्षकांना त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये सुधारणा करा अशा सूचना दिलेल्या आहेत, पण त्यांच्यामध्ये सुधारणा झालेली नाही. तरी गावातील विद्यार्थ्यांचं या शिक्षकांमुळं शैक्षणिक नुकसान झालंय ते कधीही न भरून येण्यासारखं आहे. शिक्षणाच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेल्या सर्व शिक्षकांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करून त्या ठिकाणी चांगले शिक्षक नेमण्यात यावेत, अन्यथा 15 ऑगस्ट 2025 रोजी प्राथमिक शाळेच्या गेटला कुलूप लावून निषेध व्यक्त केला जाईल याची नोंद घ्यावी असं निवेदन गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांना देण्यात आलंय. प्रत्येक महिन्याला विस्तार अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळेला भेट देता त्यानुसार ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन प्रत्येक महिन्याच्या 31 तारखेला शाळेची तपासणी करावी. ज्या शिक्षकांचा शैक्षणिक अहवाल चांगला जाईल त्या शिक्षकाचा पगार महिन्याला करण्यात यावा, अन्यथा ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय कुणाचाही पगार अदा करण्यात येऊ नये अशा आशयाचं निवेदनही देण्यात आलंय. अशाच पद्धतीनं पुरंदर पाटील यांनी कोरोची गावात वाढत चाललेली खाजगी शिक्षण पद्धती थांबली पाहिजे. शिक्षकांना तुम्ही जेवढा पगार घेता त्याच्या 1% तरी विद्यार्थ्यांना घडवा, विद्यार्थ्यांकडे लक्ष द्या, मोबाईलचा वापर करू नका असं शिक्षकांना त्यांनी चांगलंच खडसावलं. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रेमला पाटील यांनी शासन शिक्षकांना शिक्षणाव्यतिरिक्त दुसरीच कामं लावत आहे, ती थांबवली पाहिजेत तरच विद्यार्थी घडतील. शासनानं शिक्षकांना इतर कामं लावू नयेत असं आपल्या मनोगतात मत व्यक्त केलं. यावेळी पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगले, तालुका पंचायत सदस्य पूनम भोसले, DB Piste, Chandrakant Chougule, Deepak Patil, Saheblal Shaikh, Chandrakant Chougule, Snehal Korochikar, Komal Kamble, Halima Sanadi, Pooja Tile, Sangeeta Kamble, मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, संजय केंगार यांच्यासह शिक्षक, पालक, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.